बजरंग बली की जय. आज भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आज जाहीर झाले आणि खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक आठ मध्ये आम्ही आंबेडकर नगरवरून अनुसूचित जाती जमाती महिला म्हणून भारतीताई सोनवणे आमच्या सोबत आहेत. त्याचप्रमाणे नारेगावमधून महिलामधून मोहिनीताई गायकवाड आणि ओपन पुरुष मधून मी स्वतः विजय अवताडे, ओबीसी पुरुष मधून रामदासजी हरणे, आम्ही सर्व चारही उमेदवार आज आंबेडकर नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून, लोकशाहीर साहित्य अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि सुरेवाडीमध्ये आपल्या या मारुती मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी दर्शन घेऊन, विठ्ठलाच्या विठ्ठलाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन इथे आज या प्रचाराला आमच्या खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी हा एक विचारावर चालणारा पक्ष आहे. देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. मला विश्वास आहे की लोकांना सांगायची गरज नाही, विकासाची गंगा घेऊन येणारा भारतीय जनता पार्टी आहे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला लोक दाखवून देतील की भारतीय जनता पार्टीची ताकद या संभाजीनगरमध्ये काय आहे. त्यामुळे आता सांगायची गरज नाही विकास कोण करतोय, विकासाची दिशा दर्शक असणारं नेतृत्व काय आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या विकास पुरुष कोण आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या चारही वार्डामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू, एवढंच आजच्या या प्रसंगी आपल्याला मी आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पंधरा तारखेला प्रचंड बहुसंख्येने आमच्या चारही उमेदवारांना कमळ निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, हेच आव्हान आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्हाला तिकीट दिलं नाही तर आम्हाला एक जिम्मेदारी दिली आणि ही जिम्मेदारी आमचे चारही उमेदवार या ठिकाणी ओपन पुरुष मध्ये विजूभाऊ अवताडे, ओपन महिलामध्ये माजी सुनबाई मोहिनीताई गायकवाड आणि एस सी महिलामध्ये भारतीताई सोनवणे आणि ओबीसी पुरुष मध्ये रामदास भाऊ हरणे अशा चौघा उमेदवारावरती भारतीय जनता पार्टीने आज एक जिम्मेदारी दिलेली आहे आणि ती जिम्मेदारी नागरिकांसाठी सार्थक करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या चारही उमेदवारांच्या पाठीमागे राहणार आहोत आणि ह्या प्रभागाचा या प्रभागाचा विकास केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. तुम्ही आतापर्यंत बघा, या ठिकाणी माजी नगरसेवक विजूभाऊ अवताडे असतील, माजी नगरसेवक भारतीताई असेल, हे अनेक दिवसापासून समाज काम करता करता दोन टर्म पंचायत समिती मेंबर, या ठिकाणी माझी सुनबाई असेल आणि रामदास भाऊ अत्यंत सोजवळ आणि मनमिळाऊ स्वभावाचा माणूस भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी दिला. ते खऱ्या अर्थाने या प्रभागाचा विकास करण्यासाठी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि उमेदवार कटिबद्ध राहू, एवढीच विनंती करतो.